Bnews सोलापूरकरांचा मनामनातील.
तामलवाडी पोलीस ठाणे यांच्या वतीने काही गोरक्षकांनी तक्रार केली होती की मौजे काटे हद्दीमध्ये गट नंबर 1133मध्ये काही कुरेशींनी गायी आणलेल्या आहेत आणि त्या कतलीसाठी वापरणार आहेत अशी माहिती मिळाल्यानंतर आमच्या पोलीस स्टेशनचा स्टाफसहित आम्ही या ठिकाणी आलो आणि पाहिलं असता त्या ठिकाणी 11 पोत्यामध्ये गोवंश जातीचे कातडे आम्हाला एका पत्र्याच्या शेडमध्ये सदर ठिकाणी मिळून आले. आजूबाजूला पाहणी केली असता वेगवेगळ्या शेडमध्ये एकूण 35 गायी या ठिकाणी मिळून आलेल्या आहेत. सदरच्या गायी ताब्यात घेतलेल्या आहे. सदरचे जे गोवंशीय कातडे आहेत त्याची 11 पोती आम्ही घटनास्थळावरून जप्त केलेली आहेत आणि ती कट करण्यासाठी लागणारे जे सत्तूर आणि इतर साहित्य आहे, लाकडी कुंदा, हे देखील आम्ही ताब्यात घेतलेलं आहे. घटनास्थळावरून काही जनावरांचे शिंगे देखील जप्त केलेली आहेत. सदर आरोपी त्याला देखील ताब्यात घेतलेला आहे. वरिष्ठाच्या मार्गदर्शनाखाली पुढील तपास सुरू आहे.
दरवाजा पुढे उडा पाहिजे.
मोबाईल.